नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आता जवळजवळ अडीचहून अडीच महिन्याहून अधिकचा काळ लोटलेला आहे. या सगळ्यामध्ये काही अटका झाल्या, काही कारवाई झाली, कोर्टामध्ये केस चालू आहे, पण या सगळ्यामध्ये एक आरोपी अजूनही फरार आहे आणि त्याचं नाव आहे krushna andhale. आता चार्जशीट दाखल करायची वेळ आलेली आहे, तरीसुद्धा krushna andhale हा काही पोलिसांना सापडत नाहीये. krushna andhale हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावर आधी तीनशे दोन सारखे तीनशे सात सारखे गुन्हे आहेत. असं असताना सुद्धा पोलीस त्याला शोधू शकत नाहीयेत. याआधी सुद्धा एका गुन्ह्यामध्ये तो फरार दाखवला होता. त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होतो की कृष्णा आंधळेला नेमकं वाचवतंय कोण आणि कृष्णा आंधळेकडे नेमकी अशी काय माहिती आहे की ज्याच्यामुळे तो अजूनही पोलिसांना सापडत नाहीयेत. हे तेच पोलीस आहेत जे आपण बघतोय की माजी मंत्री सावंत यांच्या मुलाला अर्ध्या फ्लाईटमधनं समुद्रावरनं परत बोलू शकतात, पण तेच पोलीस आहेत की जे या सगळ्या प्रकरणामधला जो आरोपी आहे krushna andhale त्याला शोधू शकत नाहीयेत. त्यामुळे खरंच नेमकं काय घडतंय, बीडच्या प्रकरणामध्ये काय सुरू आहे, आत्तापर्यंत काय काय झालंय, सगळी टाईमलाईन काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी माझा सहकारी स्वानंद सुद्धा आहे. स्वानंदनी या सगळ्या प्रकरणामध्ये जवळून ग्राउंड रिपोर्टिंग केलेलं आहे. अनेक दिवस तो या सगळ्या प्रकरणामध्ये बीडमध्ये होता आणि जवळून या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला त्याच्याकडनं समजून घ्यायचं आहे की नेम नेमकी मोडस ऑपरेंडी काय आहे. म्हणजे krushna andhale जसं आपण म्हटलं की ह्याच प्रकरणामध्ये नाही तर याच्या आधीच्या प्रकरणामध्ये सुद्धा फरार होता. तर स्वानंद, की काय म्हणजे krushna andhale न सापडण्यामागची कारणं काय आहेत, काय त्याच्याकडे असं आहे की त्याला पोलीस शोधू शकत नाहीयेत? एक आपण बघितलं होतं की एका सीसीटीव्हीमध्ये तो थेट walmik karad याच्यासोबत दिसतोय, त्याच्यासोबत एक पोलीस सुद्धा आहे. असं असताना पोलीस अजूनही त्याला शोधू शकत नाहीयेत. काय वाटतं, पोलीस खरंच त्याला शोधू शकत नाहीयेत का त्याला वाचवलं जात आहे?
आता मुळात krushna andhale जवळपास हा santosh deshmukh खून प्रकरणात तर फरार आहे, पण त्याचा जो ऑलरेडी तीनशे दोनचा एक गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये देखील तो फरार होता.
हम्म. हम्म.
धारूर तालुक्यात हा गुन्हा रजिस्टर झालेला होता आणि तो फरार म्हणून घोषित करण्यात आला होता.
हम्म.
आणि त्यानंतर देखील तो केज, धारूर ह्या दोन्ही तालुक्यामध्ये वास्तव्य करत होता. एकोणतीस तारखेचा एक सीसीटीव्ही आता व्हायरल झालेला आहे, म्हणजे विष्णू चाटेचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये walmik karad आहे आणि पोलीस आणि हे सर्व आरोपी पहिल्यांदाच एका व्हिडिओमध्ये आपल्याला कुठेतरी अधिकृतरित्या दिसले.
हम्म.
तो व्हिडिओ देखील पोलिसांनी दिला नाही, एका बीडच्या युवकांनी समोर आणला आणि त्यानंतर हा सगळ्यांना आपल्याला पाहायला मिळाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या तिथे krushna andhale police दिसत आहेत. आता krushna andhale ऑलरेडी तीनशे दोन मध्ये फरार असताना पोलिसांसमोर दिसतोय, तर त्यांना बीडच्या पोलिसांनी इतक्या दिवस अटक का केली नाही तीनशे दोन गुन्ह्यामध्ये?
हम्म.
कारण की तोपर्यंत तर santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरण झालं नव्हतं. ही एकोणतीस नोव्हेंबरची गोष्ट आहे, तो व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच एकोणतीस नोव्हेंबरच्या ज्या पूर्ण कार्यालयाच्या आतमध्ये जी काही माहिती झाली त्या दृष्टीनंच बारा डिसेंबरला एक walmik कराडवरती एफ I R register झालेला आहे राहुल.
हम्म. हम्म.
आता krushna andhale नऊ डिसेंबर नंतर गेला कुठे? आता हे सगळे आरोपींनी काय केलं, नऊ तारखेला पूर्ण santosh deshmukh यांचं अपहरण केलं आणि हत्या केली. आणि काही आरोपींनी वाशीमध्येच तिथेच पकडले दोन तीन आरोपी. आता हा घटनाक्रम कसा आहे, krushna andhale, सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले हे तीन आरोपींनी तिथं ओढ्यामध्ये एका नालीमध्ये उडी टाकली आणि तिथून ते पोबारा झाले. मग त्याच्यातले दोन आरोपी तिथून औरंगाबादला गेले, पुण्याला गेले, पुन्हा भिवंडीमध्ये आले, पुन्हा ते गिरनारला गेले. हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. ते आता गिरनार ह्याचं लास्ट लोकेशन होतं कृष्णा आंधळेचं. krushna andhale गिरनारमधून तो जो फरार आहे तो अद्यापपर्यंत फरार आहे. मग बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर त्यांनी ही माहिती दिली की त्याचा घातपात झालाय, अशा अनेक गोष्टी झाल्या. त्यानंतर बीडच्या पोलिसांनी देखील आता त्या कृष्णा आंधळेचं दोनदा वॉन्टेड म्हणून घोषणापत्र जारी केलेलं आहे.
पण निश्चितच तू सगळा सगळा घटनाक्रम सांगितला आणि बीडच्या पोलिसांनी त्याला वॉन्टेड म्हणून घोषित केलेलं. याआधी पण वॉन्टेड होता कारण तो फरार होता. पण तू एक जो महत्वाचा मुद्दा मांडला तो म्हणजे संदीप क्षीरसागर यांनी असं म्हटलं होतं एका प्रेस कॉन्फरन्समध्ये की krushna andhale आता काही जिवंत नसेल. त्यामुळे यामुळे एक प्रश्न निर्माण होतोय की त्याला खरंच मारलं आहे की काय, म्हणजे तो खरंच आता जिवंत आहे की नाही, आणि जर तसं झालं असेल तर मग अशी कुठची माहिती त्याच्याकडे होती की ज्याच्यामुळे ह्या प्रकरणाला वेगळं स्वरूप मिळालं असतं किंवा हे प्रकरण भक्कम झालं असतं. आता हे बोलण्यामागचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपण बघतो की चार्जशीट दाखल करायला आता जवळजवळ म्हणजे चाळीस दिवसांमध्ये चार्जशीट दाखल करायचं असतं. त्यामुळे खरं तर चाळीस दिवस होऊन गेलेले आहेत, पण मकोकासारखा इथे गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला थोडीशी सूट मिळते. अशा वेळी चार्जशीट पोलीस दाखल करणार असतील त्यावेळेस जर एक आरोपी अजूनही फरार असेल आणि त्याच्याकडे जर या सगळ्या प्रकरणातली महत्त्वाची माहिती असू शकते तर मग या प्रकरणामधले जे वजन आहे ते कदाचित कमी होऊ शकतं आणि आरोपीमध्ये काही सूट मिळू शकते, आरोपींना असं सुटण्याची पण शक्यता असू शकते, जामीन मिळण्याची शक्यता असू शकते, असं सगळं म्हटलं जाते. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय की krushna andhale नेमका पोलिसांना सापडत का नाही. पण मला एक समजून घ्यायचं, जेव्हा तू बीडमध्ये होतास तेव्हा जेव्हा हे सगळं कव्हर करत होता, सगळ्या गोष्टी बघत होता, तेव्हा आधी जसं आपण म्हटलं की तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये पण तो फरार होता, सीसीटीव्हीत पोलिसांच्या सोबतच तो दिसतोय, तर नेमकं का पकडलं जातं? म्हणजे तुला खरंच असं वाटतंय का krushna andhale फरारच असू शकतो का यंत्रणेला इच्छा नाही त्याला पकडायची?
जवळपास आता राहुल, बीडमध्ये मी जेव्हा होतो पहिल्यांदा आरोपी फरार होते तेव्हा बीडचे जे सर्व नागरिक रस्त्यावरती उतरले होते, विशेषतः मसाजोग गावचे देखील असतील, तेव्हा या सर्व नागरिकांचे बीडचे जे लोकप्रतिनिधी आहेत, पुन्हा राज्यातले पण काही नेते गेले होते, त्यांची मागणी प्रमुख होती तेव्हा की सर्व आरोपींना पकडण्यात यावं. तेव्हा ते आरोपी पकडले नव्हते. त्यानंतर मग सगळं एक्स्टॉर्शन मधला ते एक्स्टॉर्शन मधला खंडणीमधला वाल्मिक सापडला आणि हे सर्व आरोपी सुदर्शन ते सापडले, पण कृष्णा सापडला नाही. आता कृष्णाला शोध घेण्यासाठी राहुल सीआयडीचं पथक आहे, ते दोन आहेत पथक, म्हणजे ते एसआयटी एक नेमली ती एक आहे आणि त्याच्यानंतर एक्स्टॉर्शनचा तपास करण्यासाठी सीआयडीचेच अधिकारी आहेत, हे दोन पथकं, त्यानंतर बीडचं लोकल क्राईम ब्रँच आणि beed पोलीस, एवढ्या सगळ्या यंत्रणा काम करतायत या केसेसवरती, तरी देखील आरोपी सापडत नाहीत. आणि विशेष म्हणजे कृष्णा आंधळेची पार्श्वभूमीच गुन्हेगारीची, तो गावचा बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य होता, कधी कधी पोलीस भरती करायचा आणि त्यानंतर तो कसा तीनशे दोन मध्ये फरार आहे. पोलीस बनण्याचं स्वप्न ते गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्याला म्हणजे गुन्ह्यांचे पूर्ण अशी ती प्रॅक्टिस असल्यासारखंच आहे. हे सगळे जे आरोपी पकडलेत काही त्याच्यातले नौकेत फर्स्ट टाइम त्यांनी क्राईम केलाय, असा क्राईम क्राईमच असतो तो, फर्स्ट टाइम असो नाही तर लास्ट टाइम असो. बट कृष्णाला त्याचा त्या पद्धतीचा अनुभव होता. आता कृष्णानं त्याच्याबद्दल माहिती असेल, तो एक्स्टॉर्शनच्या अनेक गोष्टी त्याच्या संदर्भात खंडणीच्या आधी पण त्यांनी केलेल्या आहेत, चोरीच्या त्या तो मुकदमकी करायचा, ह्या गोष्टी त्याच्यासोबत आहेत.
हम्म.
आता कृष्णाला खरंच पकडलं जात नाही की लपवलंय का त्याचा घातपात झालाय, याबद्दल पोलीस ज्या तपास यंत्रणेचं काम असतं की तपास इथपर्यंत झाला आहे त्याचं अपडेट द्यायचं काम असतं, बरं त्यांना देखील यांनी अद्याप सांगितलेलं नाहीये ही गोष्ट तरी.
हम्म. हम्म.
आणि नंबर दोन, एक जे बेसिक छोटा मुद्दा आहे असा आहे की krushna andhale जर आता पाहिलं आपण तर जे सर्व प्रकरण आहेत, कोणी म्हणतं कुंभमध्ये गेलाय, कोणी ह्या सगळ्या बीडमध्ये ज्या ऐकतात चर्चा आहेत, पण हे त्याच्यावरती कोणी भाष्य करत नाही.
हम्म. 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 चर्चा आहेत.
कृष्णा आंधळेच्या घरी विचारलं तर त्यांनाही माहित नाहीये.
हम्म.
अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे. मग धसांनी सुद्धा अनेकदा म्हटलं होतं की सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. तू जसा उल्लेख केला <clears throat> पोलिसाचा तयारी करत होता, पोलिसांमध्ये जायचं होतं त्याला, पण त्यानंतर तो गुन्हेगारी गोष्टींकडे वळला आणि त्यानंतर त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत, फरार सुद्धा होता. या गुन्ह्यामध्ये सुद्धा तो सगळा फरार आहे. पण इंटरेस्टिंगली अगदी या सगळ्याच्या शेवटाकडे येताना आम्ही या सगळ्याचा जेव्हा विचार करतो किंवा ही सगळी केस जेव्हा पाहिली जाते त्यावेळेस सगळ्या यंत्रणा लावून, जसं स्वानंदनी उल्लेख केला की तीन तीन यंत्रणा या सगळ्या गोष्टींवर काम करतात, त्या यंत्रणांना इतर सगळे आरोपी सापडतात पण krushna andhale सापडत नाहीत. त्यामुळे प्रश्न साहजिकच निर्माण होतो की कोणाला तरी वाचवलं जात आहे का, कोणाला तरी सोडण्यासाठी हा सगळा प्रयत्न सुरू आहे का? krushna andhale या सगळ्या प्रकरणामधली काही महत्त्वाची कडी आहे का, त्याच्याकडे काही गोष्टी आहेत का? जसं आपण म्हटलं की यामधल्या एक काही आरोपींचा काही फोन सापडलेले नाही आहेत, ज्याच्यामध्ये काही गोष्टी असण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे, काही व्हिडिओज असल्याची शक्यता असं म्हटलं जात आहे. तसंच कृष्णा आंधळेच्या फोनमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे लिंक्स आहेत का? हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. हे प्रश्न आम्ही उपस्थित करत नाहीये, मस्साजोगचे जे गावकरी आहेत ते उपस्थित करतायत, santosh deshmukh यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख आहेत ते उपस्थित करतायत, मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे अनेक जे म्हणतो की नेते आहेत ते सगळे उपस्थित करतात.
आणि उद्यापासून आंदोलन होत आहे अन्नत्याग.
उद्यापासून ते आंदोलन अन्नत्याग आंदोलन सुद्धा करतायत. त्यामुळे सगळ्यांची ही मागणी आहे की सगळ्या आरोपींना तुम्ही अटक का करत नाही, आणि खास करून krushna andhaleला, कारण त्याच्या त्याच्या अटकेनंतर कदाचित या केसला वेगळं वळण येऊ शकतं, त्याच्याकडे काही वेगळी माहिती असू शकते आणि ही जर माहिती मिळाली तर जे या आधीचे आरोपी आहेत किंवा ज्या या सगळ्या केसमधली लिंक आहे ती कदाचित पूर्ण होऊ शकेल आणि या सगळ्या केसचा तपास आहे तो योग्य पद्धतीने होऊ शकेल.
एक्झॅक्टली,
आता खरंच krushna andhale या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत सापडतोय का, आणि जर सापडला तर त्याच्याकडनं काही अधिकची माहिती मिळते आहे का आणि या केसला कलाटणी मिळते का, हे स्वानंद बघणं महत्त्वाचं असणार आहे.
येस,
पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं? तुम्हाला वाटतं का की krushna andhale फरार असेल का, त्याला कुठे त्याला पाठवलं असेल किंवा त्याला त्याला शोधलं जात नसेल? तुमची मतं काय आहेत?
का लपवलं जात आहे.
त्याला लपवलं जात आहे, हे तुमची जी काही मतं असेल ते आम्हाला कमेंट करायला सांग विसरू नका.
एक्झॅक्टली.
आणि अजूनही तुम्ही Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.